हॅलो गाईज, मी प्रसाद पाठक आणि सोशल जीवीच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. सध्या सगळीकडेच लोकसभेचं वातावरण चालू आहे. सगळीकडे निवडणुका निवडणुका एवढंच चालू आहे. सध्या 548 खासदारांचं भवितव्य 95 कोटी मतदारांच्या हातामध्ये. तर सगळेच राजकीय पक्ष आपल्या आपल्या प्रचाराला लागलेत. आम्ही किती बरोबर, आम्ही किती महत्वाची कामं केली, हे सगळेच पटवून द्यायचा प्रयत्न करतात. पण तुम्ही कधी विचार केलाय की पहिली निवडणूक ज्यावेळेस झाली 1951 साली, त्यावेळेस तर एवढा सोशल मीडिया नव्हता, इंटरनेट नव्हतं, आपलं इलेक्ट्रिसिटी प्रत्येक गावागावात पोहोचलेली नव्हती, रस्ते वगैरे या सगळ्या बेसिक ज्या दळणवळणाच्या गोष्टी होत्या त्या खूप कमी प्रमाणात होत्या. त्यावेळेस सुद्धा आपण पहिली निवडणूक सक्सेसफुल करून दाखवली. तर मग पहिल्या निवडणुकीच्या वेळेस आपल्याला काय काय चॅलेंजेस आले, कुठले प्रॉब्लेम्स आपल्या पुढे होते, त्यावरती आपण कशी मात केली, चला तर याबद्दलचीच माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. 26 जानेवारी 1950 यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली राज्यघटना लागू केली आणि यानंतरच भारत झाला लोकशाही प्रधान. आता लोकशाही प्रधान देश म्हणल्यानंतर त्यामध्ये आमदार आणि खासदार लोकांनी निवडून दिलेले पाहिजेत आणि ते सत्ता स्थापन करतात. तर यासाठी निवडणुका घ्यायचं ठरलं. आता या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठे चॅलेंजेस होते की एकतर मतदारांची नोंद कशी करायची, मतदान केंद्र कसे उभं करायचे, मतपेट्या कशा अरेंज करायच्या किंवा त्यांची सुरक्षा कुठल्या प्रकारे घ्यायची, अशा प्रकारचे भरपूर चॅलेंजेस होते. आणि त्यावेळेसची भारताची जी लोकसंख्या एवढी साक्षर नव्हती, जवळपास 82+ म्हणजे 82% पेक्षा सुद्धा जास्त निरक्षर लोक भारतात होते. आणि आता हाच विचार जर दुसऱ्या देशांच्या बाबतीत करायचा झाला तर आपल्या पुढे फक्त अमेरिका आणि युरोप हे दोनच देश होते. अमेरिकेमधली साक्षरांची संख्या थोडी जास्त होती आणि त्यांनी विशेष म्हणजे प्रौढ लोक आणि महिलांना मतदानापासून वेगळं ठेवलं होतं, म्हणून त्यांच्याकडचं मतदान पण सक्सेसफुली झालं होतं. पण भारताला तसं करायचं नव्हतं. भारतामध्ये जे कुणी इलिजिबल मतदार असतील, मग तो महिला असू दे, पुरुष असू दे किंवा प्रौढ व्यक्ती जो कोणी असेल, या सगळ्यांना मतदानाचा समान अधिकार द्यायचा होता. त्यामुळे भारतानं असं ठरवलं की आपण सर्वांनाच मतदानासाठी मध्ये उतरवायचं. पण सगळ्यात मोठं चॅलेंज होतं जनजागृती, कारण त्यावेळेसचं प्रमाण एवढं निरक्षर लोक जास्त होते, म्हणजे साक्षर लोक जास्त नव्हते आपल्याकडे. त्यामुळे त्यांच्या मते मतदानाचं अभियान चालवणं किंवा मतदान का करावं, कसं करावं, कुठल्या पद्धतीनं करावं, या प्रकारच्या भरपूर काही गोष्टी आपल्या पुढे होत्या. तर ही जी पहिली निवडणूक चालली ती जवळपास 4 महिने चालली, 25 ऑक्टोबर 1951 पासून ते 21 फेब्रुवारी 1952 पर्यंत. म्हणजे विधानसभा आणि lok sabha ह्या दोन्ही निवडणुका एकत्रच घेण्यात आल्या होत्या आणि जगामध्ये कदाचित पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणावर निवडणूक कुठल्या तरी देशात झाली असेल. तर मग यामध्ये किती उमेदवार होते, तर जवळपास लोकसभेचे 497 खासदार आणि जवळपास 3200 पेक्षा अधिक आमदार या निवडणुकीमध्ये उभे राहिले होते. तर आता एवढ्या मोठ्या निवडणुकामध्ये भारताला एवढं यश मिळवून देणारा एक व्यक्ती होता, तो म्हणजे सुकुमार सेन, जे की भारताचे पहिले निवडणूक आयुक्त होते. तर त्यांनी परदेशामध्ये जाऊन शिक्षण घेतलं होतं, त्यांचं सगळं शिक्षण परदेशातच झालं होतं आणि त्यांनी भारतात निवडणुका सक्सेसफुल होण्यासाठी ज्या काही आधी अमेरिका, युरोप यासारखे देश होते त्या देशामध्ये जाऊन तिथल्या निवडणुकीचा अभ्यास केला, तिथले कशा प्रकारे निवडणुका घेतल्या जातात आणि त्या तत्वावरच त्यांनी सगळ्या गोष्टींवर अभ्यास केला आणि भारतातल्या निवडणुका सक्सेसफुल करून दाखवलं. तर हे सक्सेसफुल करून दाखवलं हा एक वाक्य जरी असेल तर त्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली. म्हणजे त्यांनी जवळपास ज्यावेळेस 25 ऑक्टोबर 1991 रोजी ज्यावेळेस निवडणुका होणार होत्या त्याच्या 1-1.5 महिना आधी मॉक ड्रिल घेतली.
की प्रत्येक खेडोपाड्यामध्ये जाऊन किंवा ग्रामीण भागामध्ये जाऊन लोकांना निवडणुकीचं महत्त्व पटवून दिलं किंवा तुम्ही इलेक्शनमध्ये मतदान कसं करणार की बाबा तुम्ही तुमचा उमेदवार कसा ओळखणार म्हणून त्यांनी प्रत्येक उमेदवाराला एक सेपरेट चिन्ह दिलं. त्यांनी लोकांना जाऊन जनजागृती करायचं काम केलं. त्यावेळेस तर इंटरनेट, सोशल मीडिया पण नव्हता की तुम्ही पटकन एखादा व्हिडिओ अपलोड केला आणि तो लोकांपर्यंत पोहोचला असंही नव्हतं. त्यामुळे चित्रपट असतील किंवा रेडिओ या माध्यमातून लोकांपर्यंत जनजागृती केली किंवा पर्सनली व्हिजिट देऊन की बाबा जे शिक्षक असतील आपल्या शाळेतले किंवा जे सरकारी नोकरदार असतील, जे की जिल्हा परिषद इकडे तिकडे काम करणारे, त्या लोकांना या सगळ्या गोष्टीची जबाबदारी दिली. तर ते घरोघरी जाऊन लोकांमध्ये जनजागृती करायची आणि लोकांना समजून सांगायचे की तुम्ही मतदान का करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे, कुठल्या पद्धतीनं करायला पाहिजे. तर आता मेन चॅलेंज होतं की मतपेट्यांचं, की इतक्या मोठ्या प्रमाणात भारतामध्ये जवळपास 3000 उमेदवार आमदार आणि जवळपास 497 खासदार एवढ्या मोठ्या प्रमाणात जर उमेदवार असतील तर त्यासाठी लागणारी मतदान केंद्रे किंवा लोकसंख्या जवळपास आपली 19+ कोटी होती, तर त्यासाठी त्यांनी 2.25 कोटीपेक्षा सुद्धा जास्त मतपेट्या तयार केल्या होत्या. पण आता ह्या मतपेट्या तयार करून त्या एकदम ग्रामीण भागामध्ये पोहोचवायच्या कशा, कारण आता सद्यस्थितीला जर तुम्ही बघत असाल तर पावसाळ्यामध्ये वगैरे आपण बघतो की काही दुर्गम भागापर्यंत पोहोचणं अवघड आहे. आत्ता 2023-24 मध्ये पण त्या काळामध्ये एवढ्या दुर्गम भागापर्यंत पोहोचणं खूप अवघड होतं. म्हणून त्यांनी फॉर एक्झाम्पल राजस्थानच्या काही वाळवंटी क्षेत्रामध्ये लष्कराची मदत घेतली, काही ठिकाणी त्यांनी हत्तीवरून, काही ठिकाणी उंटावरून, काही ठिकाणी जहाजातून, म्हणजे अशा प्रकारे त्यांनी सगळे वे अवलंबले. पण त्यांनी प्रत्येक मतदान केंद्रावरती ती सामग्री पोहोचवली. तर प्रत्येक मतदान केंद्रावरती 2 पेट्या ठेवलेल्या असायच्या, एक लोकसभेसाठी आणि एक विधानसभेसाठी. जगातली एवढ्या मोठ्या लेवलची निवडणूक सक्सेसफुल करून दाखवण्यासाठी सुकुमार सेन यांना 1954 मध्ये पद्मविभूषण अवॉर्डनं सुद्धा सन्मानित करण्यात आलं. जेव्हा मतदार यादी तयार करायचं काम चालू होतं त्यावेळेस भारतातली लोकसंख्या जवळपास 82% निरक्षर होती. त्यामुळे काही काही लोकांना अमुकची आई, तमुकची आई, याची बायको, त्याची बायको म्हणून अशा नोंदणी केल्या होत्या. म्हणजे त्यांनी स्वतःचे नाव सुद्धा लिहिले नव्हते लिस्टमध्ये. तर अशा प्रकारचे नावं त्यांनी पहिलं मतदार यादीतून वगळले. त्यानंतर त्यांनी सॉर्टिंग फिल्टर करून बरोबर जेवढे योग्य मतदार आहेत त्यांचीच लिस्ट फक्त त्यांनी तयार केली. तर आता पहिल्या निवडणुकीची विचार करतोय म्हणल्यानंतर पहिला मतदार कोण हा सुद्धा साहजिकच आहे प्रश्न मनात यायला पाहिजे. तर श्याम सागर नेगी हे हिमाचल प्रदेशमधले सगळ्यात पहिले मतदार, ज्यांनी भारतामधलं पहिलं मतदान केलं, जे की लोकसभेसाठी आणि विधानसभेसाठी दोन्ही वेळेस होतं. तर त्यांनी हिमाचल प्रदेशच्या चीनी तहसील कार्यामध्ये पहिलं मत नोंदवलं आणि ते भारताचे पहिले मतदार झाले. मग त्यांनी त्यांच्या पूर्ण लाईफ टाईममध्ये जवळपास 105 वर्षापर्यंत विविध निवडणुकासाठी किंवा lok sabha विधानसभा असतील या निवडणुकासाठी ते मतदान करत राहिले. तर ह्या पहिल्या निवडणुकीचा रिझल्ट काय लागला, तर जवळपास 497 जागा होत्या, त्यापैकी 364 जागेवरती congress विजयी झाली आणि पंडित जवाहरलाल नेहरू भारताचे पहिले पंतप्रधान झाले. आणि पहिली जी lok sabha होती ती पूर्ण कार्यकाळ चालली, म्हणजे 5 वर्ष त्यांनी पूर्ण केले.
म्हणजे 17 एप्रिल 1952 पासून ते 4 एप्रिल 1957 पर्यंत पूर्ण 5 वर्षाचा कार्यकाळ करणारी ही पहिली lok sabha होती. तर आता 19 एप्रिल पासून मतदान 2024चं पण चालू होतच आहे. तर बघूया आता हे आपल्या 548 खासदारांचं भवितव्य हे आपले 95 कोटी मतदार कुठल्या दिशेने घेऊन जातात ते. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच नवीन नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.